कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार. आज आषाढी एकादशीचा आनंदोत्सव पंढरपूरमध्ये साजरा होत आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी वारकरी पंढरी नगरीत दाखल झाले आहेत. देवशयनी आषाढी एकादशी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि भक्तिभावपूर्ण सोहळा आहे. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी साजरी केली जाते. या दिवशी विठुरायाची भक्तिभावानं पूजा केली जाते. आषाढी एकादशी म्हणजे भक्ती, निष्ठा आणि समर्पणाचा सोहळा. या दिवशी भाविक विठ्ठल नामाच्या गजरात तल्लीन होतात. पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनासाठी वारी करतात. हा दिवस केवळ व्रताचा नव्हे तर आत्मशुद्धीचा आणि आध्यात्मिक उन्नतीचा आहे. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. देवशयनी आषाढी एकादशी निमित्त माझे कोकणच्या सर्व प्रेक्षकांना मनपूर्वक शुभेच्छा. वळूयात बातमीपत्राकडे, त्याआधी पाहूयात हेडलाईन्स. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते विठ्ठल चरणी शासकीय महापूजा. आषाढी एकादशी निमित्त कुटुंबासह केली मंगल प्रार्थना. आषाढी एकादशी निमित्त कोकणातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी काढली वारकरी दिंडी. शाळेतील विद्यार्थी पारंपरिक वारकऱ्यांच्या वेशभूषेत. लांजा येथील खोरनिनको धरण वाहत आहे ओसंडून, मात्र जलसंपदा विभागाकडून पर्यटकांना बंदी. आणि कणकवली जानवली रिलॅक्स हॉटेलजवळ ट्रकला अपघात. अपघातात महामार्गालगत असलेले बॅरिकेड्स देखील तुटले. पाहुयात सविस्तर वृत्त. देवशयनी आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र पंढरपूर येथे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आपली पत्नी अमृता फडणवीस आणि कन्या दिविजा यांच्यासह विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी शासकीय महापूजा केली. यावेळी मुख्यमंत्री कुटुंबानं विठुमाऊलीचं दर्शन घेत मनोभावे नमन केलं. या पवित्र दिवशी विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी राज्यातील शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला, युवक आणि सामान्य जनतेच्या सुखसमृद्धीसाठी तसेच महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी मुख्यमंत्र्यांनी प्रार्थना केली. शासकीय महापूजेनंतर मंदिर परिसरात उपस्थित वारकऱ्यांना मुख्यमंत्री कुटुंबानं अभिवादन केलं. टाळ मृदुंगाच्या गजरात, हरिपाठाच्या सुमधुर स्वरात, जय जय रामकृष्ण हरीच्या घोषात सारा परिसर भक्तिरसात न्हालेला दिसत होता. यंदा पंढरपुरात वारीत राज्यभरातून लाखो वारकरी सहभागी झाले असून मंदिर व्यवस्थापन, पोलीस प्रशासन आणि स्थानिक यंत्रणांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. विठुमाऊलीच्या चरणी सर्वांनीच उभ्या महाराष्ट्राच्या सुखशांतीची, भरभराटीची आणि समाधानाची प्रार्थना केली आहे.
मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पत्नी माननीय
साधा, भोळा आणि मानाचे वारकरी देखील दिसत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते
आरसा दाखवण्याचं काम सुरू आहे. आधी सुगंधिनी मालत्य आणि प्रभो.
आरती ओवाळली. ते अत्यंत नितांत सुंदर देवाला नैवेद्य दाखवला जातोय,
देवाला दाखवलं जातंय.
केलेला आहे.
देवाची आरती सुरू आहे. देवाची आरती झालेली आहे आणि पुंडलिक हा रीतिरिवाज आहे की विठ्ठलाच्या समोर एकमेकांना हार घालणे आणि त्यांच्या पत्नी माननीय मुख्यमंत्र्यांना
प्रकाशानं उजळून निघतो. मनोभाव मिळता दरवर्षी एका अनामिक ओढीनं साधारणपणे 20 एक वेळामध्ये केलेली ही आध्यात्मिक भक्ती असते. आपल्याला पत्नी सौभाग्यवती कल्पना कैलास उगले यांना मिळाला.
श्री विठ्ठलाकडे या महाराष्ट्रातील जनता.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी या संत सावतामाळींच्या प्रसिद्ध अभंगातून प्रेरणा घेत नवी मुंबईतील उपक्रमशील कला शिक्षक आणि सुप्रसिद्ध रांगोळीकार श्रीहरी पवळे यांनी एक आगळी वेगळी रांगोळी साकारली आहे. या रांगोळीत कांदा, मुळा, लसूण, मिरची, कोथिंबीर, मोठ, नाडा, विहीरदोरे अशा भाज्यांचा वापर करत अभंगातील प्रतीकानुसार श्री विठ्ठलाची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. या संपूर्ण रांगोळीसाठी तब्बल 4 किलो भाजी वापरण्यात आली असून तिचे आकारमान 8 फूट बाय 3.5 फूट इतके आहे. या अद्वितीय रांगोळीच्या साकारासाठी 4 तासांचा कालावधी लागलाय. भक्ती, कला आणि पर्यावरणपूरक उपक्रम यांचे सुंदर संमेलन या रांगोळीतून पाहायला मिळते. संत सावतामाळींच्या अभंगाला साजेसं दृश्य स्वरूप देण्याचा हा एक अभिनव प्रयत्न करण्यात आला आहे.
काय युट्यूबवर गाणं टाकू शकत नाही?
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील लवेल येथील Gyan Vikas Vidyamandir English medium high school आणि Doctor MR. Shinge junior college Lavel येथे आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. शनिवारी 5 जुलै रोजी शाळेत आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी वारकरी वेशभूषेत डोक्यावर तुळस घेऊन आले होते. प्रशालेचे प्राचार्य HM. Pawar यांनी आषाढी एकादशीचं महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितलं. वारी म्हणजे सर्वांनी एकत्र येणे. तसेच आखाडे मॅडम व 6वीच्या विद्यार्थिनींनी अभंग गायले.
यानंतर दिंडी काढण्यात आली. त्यामध्ये फुगडी, विविध खेळ, गोल रिंगण यामध्ये सर्व शिक्षक आणि विद्यार्थी सहभागी झाले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मोहन गेजगे, प्रशालेचे चेअरमन तथा CEO doctor Madhukar Shinge, vice chairman Rishikesh Shinge, सल्लागार KG राजे, कार्याध्यक्ष विठ्ठल गमरे, उपाध्यक्ष अनंत पालकर, गंगाराम गोठल, विष्णू गुंदेकर, दीपक वामणे, खजिनदार उर्मिला अमरे आणि सरचिटणीस शोभा शिंगे, फातिमा घारे, सेक्रेटरी प्रमोद गावडे तसेच संस्थेचे पदाधिकारी कृष्णा गमरे आदी उपस्थित होते. दापोली तालुक्यातील डॉक्टर विश्राम रामजी घोले हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज वाकवली येथे आषाढी वारी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न झाला. आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला विद्यालयात दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य वारकरीच्या पारंपरिक वेशभूषामध्ये दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते. शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य श्री मारुती चव्हाण यांच्या शुभ हस्ते विठ्ठल रुक्माई यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दिंडी प्रस्थानाचे उद्घाटन करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक अरुण सिदनाईक यांनी 300 वर्षांपासून चालत आलेली आषाढी वारी दिंडी सोहळा हा आपल्याला जातीपाती, धर्मभेद, गरीब श्रीमंत, लहान मोठा सर्व काही विसरून आपण सर्व एक आहोत हा मानवतेचा संदेश देणारा आहे. हा संप्रदाय आहे. विद्यार्थ्यांच्यामध्ये महाराष्ट्राच्या महान परंपरेविषयी जाणीव जागृती निर्माण व्हावी व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये बालवयापासूनच परमेश्वराविषयी भक्तिभाव निर्माण व्हावा, आपल्यातील चांगल्या रूढी परंपरेचे संवर्धन व्हावे यासाठी विद्यालयातून अशा उपक्रमांचे नियोजन केले जाते याबद्दल माहिती दिली. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सूर्यकांत जाधव, श्वेता केळशीकर, राहुल शेठ जाधव महाराज, PM Shri प्राथमिक विद्या मंदिर वाकवली क्रमांक 1चे जावेद शेख व त्यांचा स्टाफ, विद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या दिंडी उत्सवात सहभागी झाले होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्यातील नवनिर्मिती फाउंडेशन संचलित new vision English medium school Ambed बुद्रुकच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वेशभूषा करत आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी केली. ज्या पद्धतीनं पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनाला वारकरी गेलेत, तीच विठ्ठलाची वारी टाळ मृदुंगाचा गजर करण्यात आला. आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. समाजामध्ये एकीकडे जातीय तेढ निर्माण केले जात आहे, जाती जातीत भांडणं लावण्याचं काम सुरू आहे. मात्र आंबेड बुद्रुक इंग्लिश मीडियमच्या चिमुकल्यांनी आषाढी एकादशी निमित्त हिंदू मुस्लिम विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन एकतेचा संदेश दिला आहे. यावेळी शाळेचा परिसर छोट्या वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाच्या आवाजानं दुमदुमून गेला होता. विद्यार्थ्यांच्या एकतेचा संदेशाचे पालन समाजातील जनता जनार्दन यांनी करण्याची गरज आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रमजान गोलंदाज, सचिव राजेश आंबेकर, सलाउद्दीन बोट, सलीम सय्यद, मेहराज बोट, नरेश किंजले, मुख्याध्यापिका नझीमा बांगी, उपमुख्याध्यापिका सुझेन अलझे, शिक्षक कौस्तुभ धनावडे, ऋषभ खंदेरे, अकलिमा परदेशी तसेच विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाकडून रायगड जिल्ह्यातल्या रोहा उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिस सेंटरचे उद्घाटन शनिवारी 5 जुलै रोजी करण्यात आलं. मात्र या उद्घाटन पत्रिकेतून स्थानिक आमदार आणि खासदारांची नावे वगळल्यानं शिवसेना तालुका प्रमुख मनोजकुमार शिंदेंनी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निशिकांत पाटील आणि रोहा वैद्यकीय अधीक्षक सचिन गोमसाळे यांना जाब विचारलाय आणि खडेबोल सुनावलेत व ही कार्यक्रम पत्रिका बदलायला लावली. यामुळे यापुढे कोणत्याही प्रकारचे राजकारण कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमात केले गेले तर शिवसेना त्याच स्टाईलमध्ये उत्तर देऊ, असा इशारा शिवसेना तालुका प्रमुख मनोजकुमार शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे.
यापुढे जे जे कार्यक्रम होतील तर कारण या पत्रिकेवरती तर नाव नाहीच, कारण या पत्रिकेवरती मुख्यमंत्र्यांचं नाव नाही, मुख्यमंत्र्यांचं नाव नाही, जे आरोग्य खात्याचा निधी आहे ते आरोग्यमंत्र्यांचं नाव नाही, त्याचबरोबर उपमुख्यमंत्र्यांचं नाव नाही. इथले स्थानिक आमदार मी सांगितलं की महेंद्र दळवी, भरतशेठ गोगावले मंत्री आहेत, यांचंही नाव नव्हतं. त्याचबरोबर रविशेठ पाटील बीजेपीचे खासदार, दुसरे खासदार आपले धैर्यशील दादा पाटील आहेत, यांचंही नाव नव्हतं. या सगळ्यांचा प्रश्न मी जेव्हा विचारले त्यानंतर या आमंत्रण पत्रिकेमध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला, परंतु हा बदल फक्त पत्रिकेत झालाय. कार्यक्रमाचा प्रोटोकॉल काय, माझा तर महत्त्वाचा त्यांना निवेदन होतं की आजचा कार्यक्रम त्यांनी रद्द करायला पाहिजे होता आणि याची सविस्तर पत्रिका ही सर्व शासन दरबारी जायला पाहिजे होती आणि सर्व शासनाचे प्रतिनिधी घेऊन हा कार्यक्रम चालू व्हायला पाहिजे होता. ठीक आहे, एक डायलिसिस सारखं एक खरोखर आवश्यक असणारी अत्यावश्यक सेवा या शासनामार्फत होतोय, ही आनंदाची बाब आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, कारण या रोह्यातील जे दीनदुबळे आहेत, गरीब आहेत, या लोकांना चांगली सेवा मिळणार आहे. परंतु यामध्ये देखील राजकारण करण्याचं जे काम करतायत त्यांनी कुठेतरी इथूनच शिकायला पाहिजे असं माझं त्यांना नम्र प्रतिपादन आहे. यापुढे जर अशा पद्धतीचं राजकारण करण्याचं कुठल्याही सार्वजनिक कार्यामध्ये केलं तर शिवसेना त्याच पद्धतीने त्याच स्टाईलमध्ये निश्चित उत्तर देईल.
मुंबई गोवा महामार्गावर जानवली येथील हॉटेल रिलॅक्स नजीक रविवारी पहाटेच्या सुमारास कोल्हापूरहून गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या एका ट्रकवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रक रस्त्याच्या बाजूला असलेल्या बॅरिकेडच्या कठारावर जाऊन जोरदार धडकला. बॅरिकेड्स तोडत पुढे साधारणपणे 100 मीटरपर्यंत जाऊन थांबला. या अपघातात बॅरिकेड्सचा अक्षरशः चुराडा झाला असून बॅरिकेड्स तुटून गेल्यात. सुदैवानं चालकाला दुखापत झाली नसली तरी पहाटेच्या सुमारास झोपेत असताना ट्रक चालकाकडून हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. दरम्यान या घटनेची माहिती वाहतूक पोलिसांना देण्यात आली आहे.
sindhudurg जिल्ह्यातल्या कणकवली तालुक्यातील कलमठ बेडियेवाडी येथे शनिवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास आंब्याच्या झाडाची फांदी पार्किंग केलेल्या 3 चारचाकी वाहनांवर कोसळल्याची घटना घडली आहे. यामध्ये तिन्ही चारचाकींचे लाखोंचे नुकसान झाले. यामध्ये अल्टो, अर्टिगा आणि वॅगनार गाड्यांचा समावेश आहे. या घटनेची माहिती मिळताच कलमठ सरपंच संदीप मेस्त्री आणि भाजप तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. तसेच तात्काळ PWDच्या कर्मचाऱ्यांना घटनास्थळी बोलावण्यात आले. कटर मशीनच्या साहाय्यानं चारचाकी गाड्यांवर कोसळलेल्या झाडाची फांदी बाजूला करण्याचं काम सुरू केलं गेलं. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. रायगड जिल्ह्यातल्या रोहा येथे तहसीलदार कार्यालयात आयोजित छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिरांतर्गत सर्वच प्रशासनाचे विविध उपक्रमे आणि माहितीबाबत भव्य स्टॉल उपक्रम कार्यक्रमाला नामदार अदिती तटकरे उपस्थित होत्या. यावेळी जिल्हाधिकारी किशन जावळे, मुख्याधिकारी नेहा भोसले, विजय मोरे, विनोद पाशिलकर, समीर शेडगे, अमित खाग आणि आदी उपस्थित होते. यावेळी मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, लाभार्थी शेतकऱ्यांना अवजारे, बियाणे वाटपाचे मंजुरीपत्र, आरोग्य सूर्यघर योजना प्रमाणपत्र, दाखले, मुख्यतः जागा घराबाबतचे सनद यांसह कृषी विभागामार्फत बीजामृत शेतकरी उत्पादन कंपनी सेंद्रिय शेती योजना मंजूर पत्र वाटप करण्यात आले. टीबी मुक्त अभियानांतर्गत म्हाळुंगे चिंचवलीतर्फे दिवाळी, चणेरा निडीतर्फे अष्टमी यांसह अनेक ग्रामपंचायतीचा गौरव नामदार तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला. महिला बचत गटांना ई रिक्षा आणि अन्य साहित्यांचे प्रमाणपत्र देण्यात आले. शिबिराच्या माध्यमातून विविध प्रश्न यशस्वीरित्या मार्गी लागत आहेत असा समाधान नामदार अदिती तटकरे यांनी व्यक्त केलं. आयोजित शिबिर उपक्रमाला तालुक्यातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या कार्यक्रमासाठी प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, तहसीलदार किशोर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तहसील, कृषी विभाग, आरोग्य विभाग, वीज वितरण, भूमी अभिलेख, पंचायत समिती अधिकारी, कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
घ्यायचं नाहीये, तर तुम्हाला प्रत्येक सर्कल वाईज ते घ्यायचंय. म्हणजे आज आमचा पश्चिम खोऱ्यातले जे असतील त्यांना तालुक्याच्या ठिकाणी येण्याची गरज लागणार नाहीये. हे शिबिर त्यांच्या इथं स्थानिक ठिकाणी आयोजित होणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना एकतर प्रशासकीय यंत्रणा सुद्धा जवळ उपलब्ध होणार आहे, दाखले सुद्धा त्यांना जवळच्या त्यांच्या ठिकाणी जिथे आयोजित केले जाणार तिथं उपलब्ध होतील. आणि त्यांचे जर दाखले किंवा काही कागदपत्र किंवा काही त्यांचा लाभ मिळण्यासाठी अडचणी असतील तर ते सुद्धा तुमच्या स्थानिक ठिकाणीच त्यांना त्या निमित्ताने सोडवता येणार आहेत. त्याच्यामुळे एक अतिशय उत्कृष्ट असा हा उपक्रम, हे अभियान महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी राबवलं जातंय. मला तर आपल्या सगळ्यांनाच विनंती करायची आहे की साधारणपणे प्रत्येक सर्कल वाईज 4 शिबिरं असणार आहेत. त्याच्यामुळे आपल्या लोकप्रतिनिधींच्या वतीने सुद्धा या अभियानाची अधिकाधिक जनजागृती झाली पाहिजे. पत्रकारांनी सुद्धा यामध्ये पुढाकार घ्यावा, त्यांनी सुद्धा या अभियानाची अधिकाधिक माहिती त्या निमित्ताने द्यावी. आणि आत्ता 15 ऑगस्टला जी तुमची ग्रामसभा असणार आहे त्याच्यामध्ये कंपल्सरी या अभियानाच्या संदर्भातली माहिती ही ग्रामसभेमध्ये दिली गेली पाहिजे. म्हणजे ज्या वेळेला त्या सर्कलमध्ये पुढचं अभियान होईल त्यावेळेला त्यांना तिथल्या ग्रामपंचायतीतल्या नागरिकांना त्या संदर्भातली माहिती असेल. त्यामुळे आपण जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सुद्धा कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेले आहेत.
लांजा तालुक्यातील वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेले खोर निनको धरण आता ओसंडून वाहत आहे. पावसाळा लवकर सुरू झाल्यामुळे मे रोजी हे धरण पूर्ण भरलंय. गर्द धुक्याची चादर आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगातून कोसळणाऱ्या पांढऱ्या शुभ्र धबधब्याला भेटी देण्यासाठी अनेक पर्यटक येत असतात. जलसंपदा विभागानं मात्र सध्या या ठिकाणी पर्यटकांना जाण्यास बंदी घातली असून धरण परिक्षेत्राच्या आतमध्ये बंदीचे बॅनर देखील लावण्यात आले आहेत. तसेच धरणावर CCTV आणि सुरक्षा रक्षक देखील तैनात करण्यात आले आहेत. वर्षा पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांचा मात्र हिरमोड होत आहे. तसेच स्थानिक व्यावसायिकांचं देखील या बंदीमुळे नुकसान होते. वर्षा पर्यटनात होणारा व्यवसाय सध्या बंदीमुळे अडचणीत आल्याचं पाहायला मिळतंय. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.